बघा मित्रांनो, संगमनेरहून नाशिकला येणारा सिन्नर घाट हा पूर्ण जाम आहे, तुम्ही पाहू शकता. दोन्ही साईडला गाड्याच गाड्या.
का हे बाई? याला काय
त्याला वाटतं थांब म्हणतो. आतमध्ये घेऊन टाका, जाऊ दे. घेऊन टाका मध्ये.
जरा मग.
हो. त्याला माहितीच नाही, नवीन गाडी घेतली, हायवेला निघाला.
नाही, गाडीकडे येतं ना म्हणून आता
सिन्नरचा घाट पूर्ण जाम आहे, खालून तर वरपर्यंत घाट जाम आहे. तुम्ही पाहू शकता व्हिडिओच्या माध्यमातून. आणि त्या बाजूला काम चालू आहे रस्त्याचं, म्हणून घाट थोडा जाम आहे. 10-15 मिनटं लागले खाली यायला. एकेरी मार्गावर दुहेरी वारी वाहतूक आहे.